आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती kandhar तालुक्यातील फुलेनगर येथे सामाजिक कार्यकर्ते पिंटू कदम व मित्रमंडळांनी मोठ्या उत्साहात साजरी केली. यावेळी लोहा कंधारचे माननीय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, कंधारचे पोलीस निरीक्षक चंद्रकांत जाधव, बाळासाहेब पवार, निलेश गौर व इतर सहकारी उपस्थित होते. माननीय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी महामानवाला पुष्पहार घालून अभिवादन केले. पुढे त्यांनी ध्वजारोहण करत फुलेनगर येथील सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा दिल्या.
अशी समिती आपण.
भीम जयंती मंडळाच्या वतीनं भारतीय घटनेची शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं जो ध्वजारोहणाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, त्या कार्यक्रमाला उपस्थित जयंती मंडळाचे प्रमुख आमचे तरुण सहकारी गोल्डन मॅन पिंटू कदम, दुसरे आमचे सहकारी दत्तात्रय चंदनपुरे, सुनील कांबळे, मामा गायकवाड, राजकुमार केचाटे, गंगाधर कांबळे, आमचे तरुण सहकारी निलेश गोर, भानुबाई, चेतन केंद्रे, माझ्यासोबत आलेले हंसराज पाटील बोरगावकर, मोहसिन पठाण, बालाजी शिंदे, सय्यद अमजद, पेरुबाई, आपल्या पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री जाधव साहेब, पुणे नगर आणि परिसरातून भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी आलेल्या सर्व भगिनी, बंधू आणि मित्र, आज देशभर, देशाच्या बाहेर, राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि कंधारमध्ये अतिशय मोठ्या उत्साहानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होते. या निमित्तानं तमाम बंधू आणि भगिनींना माझ्या वतीनं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मिरवणूक उत्साहात साजरी करताना शांततेत साजरी झाली पाहिजे याची जबाबदारी आपल्या सर्व तरुण कार्यकर्त्यांनी घ्यावी अशा पद्धतीची विनंती या निमित्ताने करतो. मला नित्यनियमाप्रमाणे पिंटू आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी या ठिकाणी ध्वजारोहणाला बोलवलं आणि मी घरचाच असतानाही माझा मान सन्मान केला, त्याबद्दल त्याच्या सर्व मित्रमंडळाला माझ्या वतीनं खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra, जय भीम.